हॉटेल व्यावसायिकांच्या वर्चस्व वादातून मिरज शहरातील अफगान हॉटेल फोडण्यात आलंय हल्लेखोरांनी या हॉटेलच्या फर्निचरची तोडफोड केली आणि काचा फोडल्या या तोडफोडीत हॉटेलचं मोठं नुकसान झालंय काजी गटाच्या तरुणांनी हा हल्ला करून हॉटेलची तोडफोड केली असा कुपवाडे गटाचा आरोप आहे तोडफोडीदरम्यान आठ जण जखमी झाले जखमीमध्ये कुपवाडे गटाचे पाच आणि काजी गटांच्या तिघांचा समावेश आहे तर कुपवाडे गटानेच आपल्यावर हल्ला केल्याचा काजी गटाचा आरोप आहे अफगान हॉटेलमधील सोहेल कुपवाडे वसीम कुपवाडे नसीम कुपवाडे दस्तगीर कुपवाडे समीर कुपवाडे हे जखमी झालेत तर दुसऱ्या गटातील मतीन काजी बिलाल काजी आणि मोदिना काझी हे जखमी झालेत मिराज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून याबाबत तपास करत आहेत हॉटेल व्यावसायिक वादाच्या वर्चस्व वादातून हल्ला झाल्याचं सांगितलं जात आहे मात्र चार दिवसांपूर्वी मिरजेत काजी आणि नदाब गटात जोरदार मारामारी झाली होती त्यानंतर त्यांचं भांडणाच्या कारणावरून अफगाण हॉटेल फोडण्यात आल्याचा संशय या प्रकरणी समीर कुपवाडे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अस्लम काजी मतीन काजी शोएब काजी दाणेश काजी उबेद काजी ओसामा काजी शोएब अवटी यांच्यासह हो, चाळीस ते पन्नास जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय अफगान दरबार हॉटेलचं मी मालक आहे आणि गेल्या दोन आठवड्यापूर्वी माझा हॉटेलचं उद्घाटन झाला होता आणि मी त्या ठिकाणी हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आहे आणि माझ्यासमोर असलेला नूर हॉटेल अस्लम काजी आजम काजी अक्रम काजी यांचा मालकीचा असून त्यांना माझा हॉटेल सुरू झाल्यापासून व्यावसायिक स्पर्धेतून त्यांना त्रास होत होता त्यांनी माझ्या लोकांना त्रास देणे दादागिरी करणे त्यांना धमक्या देणे हा प्रकार गेल्या दोन आठवड्यापासून सुरूच होता पण आम्ही मी त्यांना प्रत्यक्ष भेटून एकदा सांगितलेलोसुद्धा होतो की व्यवसाय हे देणारं जात देवाचे आहे आपण त्यावर विश्वास ठेवून हा व्यवसाय केला पाहिजे परंतु असलम काजी आजम काजी अक्रम काजी असतील किंवा त्यांचा काजीघरणा असेल ते गुन्हेगारी गुंड प्रवृत्तीचे असल्याने त्यांच्या डोक्यात एवढंच आहे की मिरज शहरामध्ये आमच्याशिवाय कुठलाही व्यवसाय कुणी करू नये कुठलीच भानगड त्यांनी करू नये का तर ह्यांच्याकडे जे संख्याबळ आहे काजीचा जे गांजाचा व्यवसाय आहे त्या गांजाच्या व्यवसायातून डिझेल पेट्रोल चोरीच्या व्यवसायातून त्यांनी जी संपत्ती मिळवली आहे त्याच्या ज जो जोरावर त्यानं जे एक ग्रुप तयार केलेला आहे गांजा पिणाऱ्या लोकांचं त्याने जे ग्रुप आणि संघटन केलेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून मिरज शहरातील लोकांना अत्यंत त्रासदायक आहे त्यांच्यासमोर बोलायची हिंमत कोणी करत नाही आता मध्यंतरीच्या काळात त्यांचं भांडण दुसऱ्याचं सोबत होता तर त्यांना निमित्त होतं फक्त माझ्या हॉटेलवर कशा पद्धतीने यायचं आणि कसं यायचं तर आज दुपारी मी हॉटेलवर असताना माझे आई वडील आई आजारी असताना मी आईला हॉटेलमध्ये जेवणासाठी आणलो आणलो होतो त्यावेळी नुसताच माझी आई हॉटेलमध्ये आली असताना मागून एक तीस ते चाळीस जणांचा घोळका आला त्यानंतर त्यांनी दादागिरी सुरू केली की मिरजेमध्ये कोणी इथं हॉटेल व्यवसाय करायचा नाही राहण हे हॉटेल बंद करणे काय और इधर दिखणे का नाही अजिबात असं म्हणत शर शटर वडावडी सुरू केली मतीन काजींनी ग्लास फोडायला सुरू केली त्यांच्याकडे हत्यारीही होते आम्ही त्या ठिकाणी हॉटेलमध्ये असल्यामुळे आम्ही गाफील होतो आम्हाला मा होत। काहीसुद्धा माहीत नव्हतं मी आईला कळवडा घालून घालून उभा होतो त्या लोकांनी फोडापुडी चोडापुडी सुरू केली त्याने माझ्या वडिलांच्यावर हात उचलला माझ्या दोन्ही भावांना मारहाण केली मी माझ्या आईला कडवळा काढून उभा होतो त्यावेळी माझी मी आणि ढकलीत मी आणि माझी आई खाली पडल्यावर असलम काजी याने त्या पाय आईच्या गळ्यावर ठेवला माझा हात एकानं धरला होता मोहिद्दीन काजीनं मागून त्यावेळेला म्हणत होते माझी आई आजारी आहे तू त्याला काहीसुद्धा बोलू नको मी तू दहा वेळा माझा हॉटेल फोड पण आत्ता माझी आई आजारी आहे तू ते असं काही प्रकार करू नकोस असलम काजी यांच्याबरोबर भरपूर लोकं होती पोलिसांना मी तसं पोलीस प्रशासनाला तसं मी नावही कळ कळवलेले आहेत की आता ह्याच्यामध्ये किती लोकं होती आणि कोण कोण होते तसं पुढील तपास पोलीससुद्धा करत आहेत मला सहकार्य करत आहेत मला पूर्णतः विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की शंभर टक्के मला न्याय मिळणार